DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये माईस हब टेंडर स्थगित, पर्यावरणप्रेमींचा विजय. तपोवन परिसरातील प्रकल्पावर महापालिकेला युटर्न, वृक्षतोड व धार्मिक संवेदनशीलतेवर नागरिकांचा जोरदार विरोध. साधुग्रामच्या ठिकाणी भारत मंडप अंतर्गत माईस हब म्हणजेच प्रदर्शन केंद्राचं टेंडर अखेर स्थगित करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. गेल्या काही दिवसापासून नागरिक, सामाजिक संघटना आणि पर्यावरण प्रेमींच्या प्रखर विरोधामुळे प्रशासनावर दबाव निर्माण झाला होता. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी माईस हब प्रकल्प रद्द करण्याचे आदेश दिल्यानंतरही महापालिकेकडून टेंडर प्रक्रिया सुरू राहिल्यानं संभ्रम निर्माण झाला होता. तपोवन परिसर हा गोदावरी नदीच्या काठावर असलेला धार्मिक, पर्यावरणीय आणि ऐतिहासिकदृष्ट्या संवेदनशील भाग आहे. हजारो भाविक नियमितपणे इथं दर्शन, स्नान आणि धार्मिक विधीसाठी येतात. अशा ठिकाणी भव्य व्यापारी स्वरूपाचा माईस हब उभारण्याचा निर्णय चुकीचा असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. महापालिकेकडून सर्वे क्रमांक 332 व 333 या जागेवर प्रदर्शन hall, indoor hall, open banquet आणि तंबूसह अत्याधुनिक माईस हब विकसित करण्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. Bureau report, DNA news, Nashik.